नमस्कार सर्व शेळी पालक बंधूंनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आपण आलो आहे भोकरदन तालुक्यातील सोयगाव देवी येथे बिटलच्या गोट फार्मला, जय अंबे गोट फार्मला भेट देण्यासाठी आलेलो आहेत. तर त्यांची गाडी येत असते, तर त्यांची क्वालिटी, त्यांच्या बिटलची क्वालिटी आणि गाडी कधी असते, कधी येत असते आणि पूर्ण माहिती आपण या शेळ्यांची घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांना कोणाला बिटल शेळ्या खरेदी करायच्या असतील तर त्यांनी नक्कीच फार्मला भेट देऊ शकता आणि कॉल करूनसुद्धा अधिक माहिती घेऊ शकता मित्रांनो. तर आपण त्यांच्याकडूनच आता पूर्ण बिटलची काय रेंज आहे, कितपत आहे आणि कशा सेट करून देतात ते पण सविस्तर माहिती घेणार आहे मित्रांनो. तर चला बघूया. हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपल्याकडं गाडी महिन्यातून कितीदा येत असते?
महिन्यातून 2 वेळेस.
अच्छा, पूर्ण कोणकोणत्या जातीच्या शेळ्या आणतात तुम्ही?
बिटलच्या आता सध्या बिटलवर काम करू लागलो. पहिले बिटलवर काम करू लागलो आता.
हां
पहिलं सिरोहीवर पण केलं, पण सिरोहीपेक्षा बिटल ची क्वालिटी चांगली वाटली.
हां, अच्छा.
हां, आणि आता पण आपण जर कोणाला शेतकऱ्याला लागली तर योग्य दरामध्ये आणि सट झाल्याच्या नंतर, म्हणजे आणल्याच्या नंतर तिचा एक महिन्याच्या नंतर सेट झाल्याच्या नंतरच बकरी देऊ.
सेट झाल्यावर. अच्छा.
सौदा आता होईल, आपण त्याचं टोकन घेऊ.
हां
टोकन झाल्याच्या नंतर 8 एक 15 दिवसानंतर शेळी देऊ.
हां, म्हणजे तिथं गेल्यावर त्यांना प्रॉब्लेम, हां, मरतूक होणार नाही.
हा, बिमार पडू नये किंवा मरतूक होऊ नये शेतकऱ्याची, त्याच्यासाठी आपण 15 दिवस तरी शेळी देणार नाही सौदा झाल्याच्या नंतर.
हां, अच्छा, हां, चांगली गोष्ट आहे.
आणि चांगल्या क्वालिटीची शेळी देऊ.
तर कोणकोणत्या रेंजच्या बकऱ्या आहे तुमच्याकडे सध्या आता?
आपल्याकडं 10,000पासून तर 40-50 हजारापर्यंत आता सध्याच्या रेंजला 50 हजारापर्यंत शेळी आहे.
अच्छा, हो का?
हा, आणि दूध 2 लिटर ते 4 लिटर दुधाची आत्ता पण उपलब्ध आपल्याकडे शेळी आहे. 2 लिटरपासून ते 4 लिटर दूध देणारी शेळी.
अच्छा, मग आपल्या कस्टमरला ऑर्डरनुसार सुद्धा उपलब्ध करून द्याल ना तुम्ही?
हो, ऑर्डर जसं ऑर्डर जर असली आपल्याकडं, आपल्याला व्हिडिओ येते, आपण ते व्हिडिओ बी टाकून आणि जर त्यांनी घेतली तर ती शेळी बी आपल्याकडं पोहोच, त्यांनी घेतली तरी आपल्याकडं पोहोच होऊन जाईल.
अच्छा.
हा, ती बी असं काही नाही की बा आपणच घेऊन त्यांना द्यावं. त्यांनी बी घेतली तरी शेळी आपल्या फार्मवर येऊन त्यांनी 15 दिवस सड झाल्याच्या नंतर घेऊन गेले तरी काही अडचण नाही.
हां, अच्छा, आपला पूर्ण ॲड्रेस सांगू शकता का आपल्याला?
हो, मुक्काम पोस्ट सोयगाव देवी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. भोकरदन पासून 10 किलोमीटर अंतरावर आपलं सोयगाव देवी जे आंबे goat farm हे आहे.
अच्छा, तर मग आता एक एक शेळी दाखवू शकता. ही शेळी सांगा.
हो, ही शेळी आपण आता ही 2 महिन्याची गाभण, 2 महिन्याची गाभण आहे.
अच्छा, हिच आता कितव्यांदा आहे ती?
हा, ही दुसऱ्यांदा गाभण आहे आता.
अच्छा, किती जाते ती?
ही आता दाती एकदम 6 दात होऊ लागली.
बघू शकता मित्रांनो, लाईव्ह डायरेक्ट तुम्ही शेळ्यांचे दात असे प्रकारे.
हा,
तर बघा, तुम्ही अशा प्रकारच्या 10 शेळ्या खरेदी करू शकता आपल्या जय अंबे गोट फार्मला येऊन योग्य, आणि ते पण तुम्हाला सेट करून दिल्या जातील. म्हणजे एक विश्वास, एक क्वालिटी, सर्व पैसा सर्वस्व नसतो मित्रांनो, तर एक विश्वास, एक क्वालिटी इथं भेटू शकते. जर तुम्हाला नक्कीच एकदा ट्राय करा, एकदा भेट द्या स्वतः, तुम्हाला नंतर नजरेत बसल्यावर शेळ्या खरेदी करू शकता मित्रांनो. तर तुम्ही पूर्ण goat farm, तर तुमच्या एका गाडीत किती शेळ्या येत असतात?
40.
40 शेळ्या.
हो, 40 शेळ्या आहेत त्या.
आता कोणकोणत्या शेळ्या आहे पूर्ण?
आपल्याकडे शिरोही आहे, आता सध्या बिटल आहे, बामणी आहे, गुजरी आहे, त्याच्यानंतर गावरान पण 2-4 नग आहे, पण गावरानवर आपण काम करत नाही.
हां.
ज्या पहिल्या आहे त्याच गावरान आपल्याकडे आहे.
अच्छा. हां, हो का?
हो, गावरानपासून सुरू केलं, शिरोही घेतली, आता बिटलवर काम करतो.
अच्छा. आता याच्यात लागवडीच्या पाठी किती आहे?
आता लागवडीच्या याच्यात 1-2 महिन्याच्या नंतर जवळपास लागणाऱ्या अशा 20 पाठी आहे.
हो का?
हो,
त्या पाठी काय रेंज आहे?
त्या आता घेतल्यापासून आहे, छोटी घेतली तर 10,000पासून ते 20,000पर्यंत पाठीची रेंज आहे.
हां, अच्छा. तर मग बघू शकता मित्रांनो तुम्ही क्वालिटी खूप छान प्रकारे. तर तुम्ही ॲड्रेस पूर्ण आणि मोबाईल नंबर तर आपण स्क्रीनवर देणारच आहे. जर कोणाला पण कॉल करून यायचं फक्त माहिती घेण्यासाठी किंवा फक्त टाईमपास वगैरे याच्यासाठी कॉल करायचं ना, ज्यांना खरंच कोणाला घ्यायचं आहे मित्रांनो तर नक्कीच कॉल करून तुम्ही जय अंबे गोट फार्मला भेट देऊ शकता.
या
तर क्वालिटी बघा, ही शेळीचं माप कसं आहे, हे बा ही शेळीचं माप, हे बा बिटलची ओरिजिनल क्वालिटी बघू शकता मित्रांनो. ते पण इथे या वातावरणात सेट झालेली आहे, आता ती पूर्ण सेट झालेली आहे. आता हिचं सांगा.
ही आपली घरची जे आंबे गोट फार्मवर हिला 1 वर्ष झालं आपण घेऊन झाली.
एक वर्ष झालं का?
हो, ही आपल्याकडे एक वेळेस पहिले गाभण होती त्यावेळेस, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस आपल्या अशीच गाभण राहिली आणि जनली, आणि आता परत पुन्हा गाभण आहे.
अच्छा. हो हो का? आता पाठ बोकड्या बिटल.
हा, हो
ओके, बिटलचं बोकड. आता बिटलचा बोकड तिकडे आहे ना, बंद दिसतंय, तो पण आपण पुढे बघणारच मित्रांनो.
हो, बिटलचा बोकड
तर तुम्ही एकदा क्वालिटी स्वतःच नजरेने बघून घ्या, क्वालिटी जवळून बघा क्वालिटी बिटलची शेळी. हे बघा मोठ्या मापाच्या शेळ्या, पूर्ण मोठ्या मापाच्या, तुम्हाला लहान लागल्या तर लहान, हे लहान लहान बोकड, एक बोकड आहे. आता बोकडची, लहान बोकडची गाडी पण सुद्धा येणार आहे 1-2 दिवसात, तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. तर चला आपण त्यांचा आता बिटलचा मेन बोकड बघू, मेन ब्रीडर कोणता आहे, कसा आहे, काय क्वालिटीचा आहे.
खाद्य हे खाद्य आहे
आणि शेळ्यांच्या खाद्यासाठी बघा आता त्यांनी संपूर्ण व्यवस्था केलेली आहे. बघा इथं दशरथ घास, तुती, अजून मेथी घाससुद्धा लावलेला आहे.
इथं तुती पलीकडे.
कारण एवढं शेळ्यांचं संगोपन करणं किंवा त्यांचं 15 दिवस आपण घ्यायच्या अगोदर त्यांना सेट करण्यासाठी 15 दिवस त्यांच्या फार्मवर त्यांनी व्यवस्था केलेली.
हो, आणि गवत
बघा पूर्ण हिरवा चारा, सुका चारा, शाळूची कुट्टीसुद्धा केलेली आहे. तर संपूर्ण त्यांचं असं नियोजन आहे बघा. म्हणजे तुम्हाला आल्यावर इथं नाराज होता कामा नये, किंवा तुम्ही आज शेळी ती खरेदी करून घरी गेलात आणि 4-5 दिवस शेळी मरणार नाही किंवा आजारी पडणार नाही याची काळजी आणि खबरदारी खूप घेतली जाते मित्रांनो.
त्याची गॅरंटी घेऊ.
म्हणजे हा ठाम विश्वास असतो, त्यामुळे एका विश्वासाने इथं यायचं मित्रांनो प्रत्येकानं आणि फार्मला भेट द्यायची आणि तुम्ही नक्कीच आवडला तर खरेदी करू शकतात. चला तर आपण आता पुढचं त्यांचा मेन ब्रीडर बघूया. बघू शकता मित्रांनो त्यांनी कशी व्यवस्था केलेली त्यांच्या फार्मची.
वरती केलेलं आहे.
जरी ते पंजाबहून बाहेरून राहत असले पण आपल्या फार्मवर सेट करण्यासाठी त्यांची पूर्ण व्यवस्था बघा. आता पिल्ल्यांसाठी पूर्ण व्यवस्था बघा त्यांनी वर केलेली, म्हणजे पिल्लं वर राहतात रात्रीचे आणि दिवसा खाली असतात. बघा हे पिल्लं आता 8-8 15-15 दिवसाचे पिल्ले आहेत बघा, बिटलचे, शिरोईचे पिल्ले तुम्ही बघू शकता इकडं. अशा प्रकारे त्यांनी वेगवेगळे टप्पे टप्पे म्हणजे खापे खापे केलेले आहेत. तर कुट्टी बघा, शाळूची कुट्टी पण केलेली, एकदम आवडीने पिल्लं खात असतात.
कारण पिल्लांना सुका चारा खूप महत्त्वाचा असतो, कारण जास्त हिरवा चारा दिला तर त्यांना बुळकंडी लागते, जुलाब लागते, परत त्यांची मरतूक होते. तर आता इकडं त्यांचा ब्रीडर आहे बघा, मेन ब्रीडर, बिटलचा मेन ब्रीडर बघा, एक नंबर क्वालिटी, क्वालिटी एक नंबर ब्रीडर आहे. किती दाते हा?
4 लाख.
4 दाते का? मस्त बघा, माप उंच, पूर्ण लंबी, कानाची लेंथ, त्याचं माप असे प्युअर बिटलची क्वालिटी असते बघा इथं. ज्यांना कोणाला बिटलचे लागवड योग्य जर बोकड घ्यायचे असतील तर त्यांनी नक्कीच घ्या, कारण आज आता हा एक किती रेंजचा आहे? हा
हा 45,000 आपण घेतलेला आहे.
45,000च घेतलेला आहे. तर देणाऱ्याला कस्टमर जर आलं एखादं तर आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघून देऊ शकतात का?
तर देऊ शकतो ना. हो.
बघा मित्रांनो, मस्त लागवड योग्य बोकड आहे इथं. इकडं शिरोईचा बोकड आहे, शिरोईचे बोकडं एक नंबर क्वालिटी बघा, कसा ब्रीडर आहे. अंगात तब्येतीत जवळजवळ 70 ते 80 किलोचा बोकड आहे बघा कसा आहे, एकदम एक नंबर शिरोईचा बोकड आहे. शिरोईचा जर बोकड कोणाला आपल्याकडे शिरोईच्या शेळ्या असतील आणि ज्यांना कोणाला लागवड योग्य बोकड लागत असेल तर नक्कीच या शिरोईचा बोकड तुम्ही इथून खरेदी करू शकता. तो पण सेट झालेला, तुमच्या घरी आल्यावर खराब होणार नाही याची ते गॅरंटी घेत असतात. तर इकडं हा कोणता आहे?
हो, राजस्थानी.
तर बघा हा माळवाचा बोकड बघा. आपण आपल्या सिल्लोड तालुक्यात जी राजस्थानी बोकडांची गाडी येते त्यातसुद्धा आपण सांगत असतो माळवा बोकड. तर इथं तिथं आपल्याला इथं डायरेक्ट सेट झालेले हे बोकड भेटू शकतात. ज्यांना कोणा प्रत्येक जमत तुम्हाला ऑर्डरनुसार बोकड, शेळ्या, पाठी, पिल्लं म्हणजे 3 महिन्याच्या पुढचेच तुम्हाला भेटू शकतात ऑर्डरनुसार. नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा मित्रांनो, नक्कीच जय अंबे गोट फार्मला भेट द्या. तर अशाच प्रकारे तुम्ही शेळ्या खरेदी करू शकता, फसता कामा नाही आहे. कारण काय होते, खूप आता ट्रेंड चालू आहे बिटलचा, त्यामुळं काही नेतात, काहींची भरपूर ठिकाणी मी बघतोय माझे <clears throat> रिलेशन, माझे ओळखीचे की अक्षरशः 30-30 हजाराचे बोकड नेतात, पाठी नेतात आणि मरतूक होते 4-5 दिवसात.
हे पूर्ण पॅक होतं, आपलं ओपन होतं पहिले.
पण इथं तसं नाही, इथं पूर्ण सेट झाल्यानंतरच तुम्हाला शेळ्या दिल्या जातात. म्हणजे पंजाबहून जर आज आल्या तर तुम्हाला 15 दिवसानंतर शेळ्या भेटतील, म्हणजे पूर्ण सेट झाल्यानंतर आजाराने पडल्या तरी हे यांच्यावर सगळे जबाबदारी असते. तर नक्कीच एकदा ट्राय करा मित्रांनो. भेटू एका परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपल्या शेळ्यांची काळजी घ्या.